वसमत कधी शिवसेनेला बहुमत तर कधी राष्ट्रवादीला बहुमत. एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या वसमतवर दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादीनं ताबा मिळवला. दोन हजार चौदाचा अपवाद वगळता आजही हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. आता दोन हजार चोवीसला काय होणार पाहूयात. वसमत यंदा कुणाला बहुमत? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. हिंगोली जिल्ह्यातील एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे वसमत. एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेनं वसमतला आपल्या ताब्यात घेतलं. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशी सलग तीन वेळा शिवसेनेनं बाजी मारली. शिवसेनेचे जयप्रकाश मुंदडा यांनी आमदारकीची हॅट्रिक साधली. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पराभूत झालेल्या राष्ट्रवादीच्या जयप्रकाश दांडेगावकर यांनी दोन हजार चार मध्ये मुंदडा यांच्या विजयाला ब्रेक लावला. दोन हजार चार मध्ये दांडेगावकर विजयी झाले. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये देखील दांडेगावकर यांनी शिवसेनेच्या मुंदडा यांना पुन्हा एकदा पराभवाची धूळ चारली. दोन हजार चौदा मध्ये मात्र जयप्रकाश मुंदडा यांनी पुन्हा एकदा मुसंडी घेतली आणि आपल्या पराभवाचं उट्ट काढलं आणि वसमतवर शिवसेनेचा भगवा फडकवला. दोन हजार एकोणीसची निवडणूक तर खूपच चुरशीची झाली. राष्ट्रवादीनं आपला उमेदवार बदलला. राजू नवघरे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. शिवसेनेनं पुन्हा एकदा आपल्या शिलेदाराला म्हणजे जयप्रकाश मुंदडा यांनाच तिकीट दिलं. पण यावेळी मुंदडा थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले आणि राष्ट्रवादीचे राजू नवघरे विजयी झाले. अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी दुसऱ्या क्रमांकावर उडी घेत चुरशीची लढत दिली. अखेर शिवसेनेला मिळालेलं वसमत पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या ताब्यात गेलं. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकोणीस या कालावधीत कोण झाले होते वसमतचे आमदार, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे नव्वद जयप्रकाश मुंदडा शिवसेना, एकोणीसशे पंच्याण्णव जयप्रकाश मुंदडा शिवसेना, एकोणीसशे नव्याण्णव जयप्रकाश मुंदडा शिवसेना, दोन हजार चार जयप्रकाश दांडेगावकर राष्ट्रवादी, दोन हजार नऊ जयप्रकाश दांडेगावकर राष्ट्रवादी, दोन हजार चौदा जयप्रकाश मुंदडा शिवसेना आणि दोन हजार एकोणीस राजू नवघरे राष्ट्रवादी. आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगण्याची शक्यता आहे. विद्यमान आमदार राजू नवघरे राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत, तर राष्ट्रवादीकडून दोन वेळा आमदार राहिलेले जयप्रकाश दांडेगावकर sharad pawar गटात आहेत. तिकडे शिवसेनेकडून चार वेळा आमदार राहिलेले जयप्रकाश मुंदडा शिंदे गटात आहेत. एकूणच काय तर अजून तरी वसमतमधून कोणताही इच्छुक उमेदवार डोकं वर काढताना दिसत नसला तरी महाविकास आघाडीत ही जागा कुणाला सोडायची आणि महायुतीमध्ये देखील ही जागा कुणाला वाट्याला द्यायची यावरून वाद होण्याची शक्यता आहे. आता प्रश्न हाच उरतो की वसमत यंदा कुणाचं होणार? पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.